मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत महाविकास आघाडी आणि मनसेने केलेल्या मतदार घोटाळ्याचा खुलासा आशिष शेलार यांनी आज केला. त्यांच्या म्हणण्यानुसार महाविकास आघाडीने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जिंकलेल्या दहा जागांवर तब्बल दोन लाखहून अधिक मुस्लिम मतदारांची दुबार भरण्यात आल्या आहेत. हे सर्व वोट जिहादच्या धर्तीवर म्हणजे खोट्या लग्न किंवा धर्मांतराच्या नावाखाली घडलं आहे. आशिष शेलार म्हणाले, महाविकास आघाडी आणि मनसे आता वोट चोरीचा कांगावा करत आहेत, पण त्यांनी स्वतःच्या घोटाळ्यांकडे डोळे बंद केले आहेत. हिंदू दलित मतदारांची नावं काढण्याचा प्रयत्न करताना मुस्लिम दुबारांकडे का दुर्लक्ष? ह्याद्वारे लोकशाहीची गळचेपी होताना दिसत नाही का? काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनेलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. हे सर्व महाविकास आघाडी नेत्यांच्या थेट संरक्षणाखाली घडलं असा आरोप आशिष शेलार यांनी केला. राज ठाकरेंना हे दुबाऱ्या दिसल्या नाहीत का? मनसेला महाविकास आघाडीसोबत भागीदार व्हायचं आहे असा टोला लगावला. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी आज सकाळी एक्सवर हा व्हिडिओ शेअर केला, ज्यात त्या आशिष शेलारांच्या सादरीकरणावर बोलत आहेत. व्हिडिओ चित्रा वाघ म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात बुरखे आडून लोकशाहीचा खेळ चालणार नाही. आशिष भाऊंनी पुराव्यासह सत्य मांडलं. याद्या स्वच्छ हव्यात, पण हिंदू दलितांना टार्गेट करू नका. मुस्लिम नावे घेऊन काढणीची मागणी करण्याची हिंमत दाखवा. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. महाविकास आघाडीने याला भाजपच्या प्रचाराचा डाव म्हटलं आहे. आदित्य ठाकरेंनी वांद्रे मतदारसंघात एकोणीस हजारहून अधिक मतदारांची काढणी झाल्याचा आरोप केला, ज्यात हिंदू दलितांची नावं आहेत. भाजप आणि निवडणूक आयोग मिळून आमच्या मतदारांना टार्गेट करत आहे, हा खरा घोटाळा. पण शेलारांनी उत्तर दिलं, तुम्ही दुबाऱ्या भरून जिंकला, आता काढणीचा त्रास होतोय का? जनता सगळं पाहते. हे वोट चोरीचं प्रकरण आता निवडणूक आयोगापर्यंत पोहोचलंय. भाजपाने मागणी केली आहे, सर्व दुबाऱ्या काढा आणि महाविकास आघाडीवर कारवाई करा. जनता काय म्हणते, आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगा. तसेच अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात बुरख्या आडून लोकशाहीशी खेळ चालणार नाही. आमचे आदरणीय नेते आशिष भाऊ शेलार यांनी आज पुराव्यांसकट सगळं सत्य जनतेच्या समोर आणलंय आणि आता आम्हालाच खात्री होत चालली आहे की मतचोरी म्हणत गळा काढणारे स्वतः वोट जिहादचे सूत्रधार तर नाहीयेत ना. केवळ एकतीस विधानसभा मतदारसंघात मुस्लिम दुबार मतदारांची संख्या दोन लाख पंचवीस हजार सातशे एक्क्याण्णव इतकी आढळली आहे. आता उदाहरण पहा, कर्जत जामखेड रोहित पवार जिंकले फक्त बाराशे त्रेचाळीस मतांनी, पण दुबार मुस्लिम मतदार पाच हजार पाचशे बत्तीस. मग रोहित पवार राजीनामा देणार आहेत का?
साकोलीत नाना पटोले फक्त दोनशे आठ मतांनी जिंकले आणि तिथे दुबार मुस्लिम मतदार चारशे सत्याहत्तर आहेत. मग वोट चोरी कोणी केली हो? मुंब्रा विधानसभा जितेंद्र आव्हाडांच्या मतदारसंघात तब्बल तीस हजार सहाशे एक दुबार मत आहेत. वांद्रे पूर्व वरुण सरदेसाई जिंकले, अकरा हजार तीनशे पासष्ट मतांनी जिंकले, पण तिथे तेरा हजार तीनशे तेरा दुबार मुस्लिम मत आहेत. अमीन पटेल, अस्लम शेख, अमित देशमुख ज्या मतदारसंघातून जिंकले त्या सगळ्या ठिकाणी एकाच फोटोवर वेगवेगळी नावं, एकाच नावाने वेगळे पत्ते, ओळखपत्र, अगदी लिंग बदलपर्यंत मजल मारत मतदार वाढवले. आता प्रश्न असा आहे की जेव्हा एकाच व्यक्तीची नावं दोन तीन सहा ठिकाणी आहेत तेव्हा ही निवडणूक प्रामाणिक राहिली का? नाही. पण तुम्ही तिथे निवडून आला म्हणून तुम्ही आक्षेप घेतला नाही. आम्ही त्यावेळी देखील अधोरेखित करत होतो की मविआ वोट जिहाद करतय, त्यासाठी आम्ही न्यायाने लढाई सुरू केली, पण विधानसभेत त्यांचे वोट जिहादचं गणित फसलं आणि आधी ईव्हीएम आणि नंतर वोट चोरीचा वोट चोरीची बोंब ठोकायला त्यांनी सुरुवात केली. या महाविकास आघाडीने आणि स्वतःला हिंदू नेता म्हणून घेणाऱ्या त्या उबाठांनी काँग्रेसच्या पावलावर पाऊल ठेवत मुस्लिम बोर्ड, उलेमा बोर्ड अशा कित्येक बोर्डाच्या राष्ट्रविरोधी मागण्या पूर्ण करणार म्हणून सह्या दिल्या, ते सुद्धा याचसाठी. दुर्दैव असं की या कटात राज ठाकरेजी सुद्धा सामील झाले. त्यांनी देखील हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा वारसा परवा असत्य मोर्चात सहभागी होऊन सोडला. पहिल्यांदाच त्यांनी भाषणाची सुरुवात हिंदू बांधवांचे संबोधन न करता केली. याचा अर्थ काय लावायचा? निवडणूक याद्या स्वच्छ झाल्याच पाहिजे, पण केवळ हिंदू आणि दलित बांधवांना टार्गेट करू नका.